एंट्री केली त्यांनी.
परिषदेचा राज्य सचिव म्हणून काम करतोय. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासींचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, हे सरकार दरबारी मांडण्यासाठी आदिवासी एकता परिषद अग्रेसर आहे. आदिवासी एकता परिषद एक मानवतावादी संघटना आहे आणि शोषित वंचित समाजाचा विकास व्हावा ह्या हेतूने राज्यामध्ये एक मजबूत संघटन करून दबावगट निर्माण करून सरकारकडून आपले हक्क आणि अधिकार घेण्यासाठी संघटन करून मोर्चे निदर्शने करून त्या मागण्याच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न करते. आज या ठिकाणी तहसीलदार साहेब जे आहेत बोदवड तहसील यांना आम्ही 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं का या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत विकासासाठी आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत, परंतु तहसील कार्यालयाने अद्यापही आम्हाला कोणत्याही प्रकारचे आश्वासन लेखी अथवा तोंडी दिले नाहीत. नाईलाजास्तव आदिवासी समाजाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि आंदोलनाच्या माध्यमातून न्याय आणि हक्काची जी आपल्या लढाई आहे हे रस्त्यावर उतरून मागण्या करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज बहुसंख्य जो बोदवड तालुक्यातला आदिवासी समाज आहे तो एकवटलेला आहे आणि तो आंदोलन करतोय. आंदोलनामध्ये ज्या मागण्या आहेत त्या राहत्या घराखालील जागा जी आहे ते नावे व्हावी, तालुक्यातील आदिवासी बांधवांना रेशन कार्ड मिळावं, अनुसूचित जमातीच्या जे जातीचे दाखल्यासाठी 50 वर्षाची अट आहे ती शिथिल करण्यात यावी, प्रत्येक गावात दफनभूमी मंजूर व्हावी, आदिवासी जे सुशिक्षित बेरोजगारांसाठी पाझर तलाव आहेत याच्यासाठी त्यांना रोजगार देण्यात यावा, नगरपंचायत किंवा नगर परिषदमध्ये भोगटदार जे आहेत त्यांना PM Awas Yojana आणि शबरी आवास योजना लागू व्हावी, अशा या मागण्या ज्या आहेत या सामूहिक वन हक्क असेल, दावे असतील, दारिद्र्यरेषेखालील ज्या मागण्या आहेत अशा मागण्या घेऊन आदिवासी एकता परिषद आज तहसील कार्यालयावर जात आहेत. आणि या ज्या मागण्या आहेत त्या वर्षानुवर्षे याच मागण्या आहेत, या मागण्या बदलल्या नाहीत. याचा अर्थ असा आहे का 8 दशकं उलटूनही स्वातंत्र्याला आदिवासींचे प्रश्न सुटले नाहीत, फक्त आदिवासी समाजालाच वेठीस धरलं जातं, याच्यावर अन्याय अत्याचार होतो, म्हणून हा अन्याय अत्याचार दूर व्हावा या स्पष्ट हेतूने समाज संघटना या ठिकाणी उतरलेल्या आहेत. आणि आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. ते बघू आता ते काय करतायत, याबाबत भूमिका ते काय घेत आहेत, सकारात्मक घेत असतील तर या ठिकाणी मोर्चा स्थगित केला आहे आपला करण्यात येईल, आणि जर ते घेतलं नाही तर शिष्टमंडळ ठरवेल काय करायचं, आंदोलन चालूच ठेवायचं की बंद करायचं. या अशा पद्धतीने या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मोर्चाचं आयोजन तालुक्यातील जी कमिटी आहे, तालुक्याचे अध्यक्ष आहेत समाधान भाऊ भील, राजू भाऊ आहेत सदस्य जिल्हा, आणि जिल्ह्याची पूर्ण कमिटी आहे, जिल्हा अध्यक्ष आहेत सुधाकर भाऊ सोनवणे, जिल्हा महिला अध्यक्ष शुभांगीताई पवार यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा या ठिकाणी मोर्चा निघतोय. आणि हा सगळ्या मागण्या आम्ही शासन दरबारी करणार आहोत, सनदशील मार्गाने करणार आहोत. एवढंच बोलतो, आपल्या या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? भाऊ आगे बढ़ो.